सप्तरंगांची उधळण करत देवळालीत होळी सण साजरा. आनंद आणि जलवर्षावात नागरिक चिंब. होळीच्या मराठी हिंदी गीतांच्या तालावर धरला ठेका. सोमवारच्या साप्ताहिक बंदमुळे देवळालीकरांच्या आनंद उत्साहात भर. सप्तरंगांची उधळण करत तसेच ठिकठिकाणी जलवर्षाव अंगावर झेलत देवळालीकरांनी होळी हा सण अत्यंत उत्साहात साजरा केला. एकमेकांना ओले सुके विविध रंग लावून सर्वजण रंगात न्हावून निघाले होते. कुठे ढोल ताशांचा गजर तर कुठे होळीच्या पारंपरिक मराठी हिंदी गीतांवर उत्सवप्रेमींनी ठेका धरला होता. देवळाली कॅम्प शहर परिसरात जैन, सिंधी, गुजराती परप्रांतीय बांधवांसह स्थानिकांनी सप्तरंगांची उधळण केली. धुलिवंदन अर्थात होळीचा सण निमित्त एकमेकांना रंग लावून शुभेच्छा देण्यात आल्या. काही सोसायट्यांमध्ये पाण्याचे फवारे आणि जलवर्षावाची व्यवस्था करण्यात आली होती. उन्हाच्या काहिलीत थंड पाण्याच्या वर्षावात अनेकांनी जलस्नानाचा आनंद लुटला. देवळाली कॅम्प ही लष्करी छावणी तसेच सर्व धर्मियांचा समावेश असलेली नगरी आहे. त्यामुळे परप्रांतीय बांधव होळी सणाच्या दुसऱ्या दिवशीच होळी सण अर्थात रंगपंचमी साजरी करतात. ही परंपरा दरवर्षी पाळली जाते. पाण्याचा अपव्यय होऊ नये म्हणून बहुतेक जणांनी कोरड्या रंगाचा वापर करून होळी सण साजरा केला. यावेळी स्थानिकांबरोबर उत्तर भारतीयांसह जैन, सिद्धी बांधवांनी जागोजागी एकत्र येत एकमेकांना कोरड्या रंगासह पाण्यात भिजवण्याचा मनसोक्त आनंद लुटला. लॅम्ब रोड परिसरात मुंबई येथून दाखल झालेल्या जैन गुजराती पर्यटकांनी डीजेच्या तालावर थिरकत जलसरीत चिंब भिजून रंगोत्सव साजरा केला. Gawaliwada, Wadde road, development area, Hadola, Balgruh road आदी भागात बच्चे कंपनीसह तरुणाईने एकत्रित धुळीवंदन हा सण साजरा केला. येथील पूज्य सिंधी पंचायत हॉलजवळ सिंधी बांधवांनी एकत्र येत ढोलताशांच्या गजरात एकमेकांना रंगाने रंगवले. यावेळी पंचायतीचे अध्यक्ष रतन चावला यांच्यासह सर्व संचालकांनी शहरातील Sukhsindhu, Hariniketan, Holaram colony, Satnam society, Sansari lane, Ravi सोसायटीमध्ये समाज बांधवांच्या घरोघरी जात त्यांना रंग लावून होळी सणाच्या शुभेच्छा दिल्यात. यावेळी घेवर, मिठाई आणि इतर खाद्यपदार्थ देऊन एकमेकाची तोंड गोड करण्यात आली. शहर परिसरात दिवसभर हिंदी होळी गीतांचे स्वर कानी पडत होते. अनेक जण बेधुंद होऊन नृत्य करत होते. रंगात रंगोनी रंग माझा वेगळा असेच भाव प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसून आले. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.